राज्यातील जलप्रदूषण रोखण्याकरता उपाययोजनांचा प्रश्न आहे. तर माझी एक विनंती आहे की ज्या केमिकल कंपन्या आहेत आणि बाजूला ज्या नद्या आहेत त्या नद्यांमध्ये प्रदूषित त्या होऊ नये, कारण तुम्ही प्लांट लावायला सांगता परंतु अनेकांचे त्या ठिकाणी प्लांटच नाही आहेत, असतील तर नादुरुस्त आहेत. तर या संदर्भात एक सर्वकष असा केमिकल कंपन्या एम I D C यांचा आढावा घेऊन हे प्रदूषण रोखण्यासाठी काही विशेष उपाययोजना आपण करणार आहात का?
आपण या नद्यांचं मोजमाप केलंय तर भव्य निधी हा केंद्र शासनाने दिलाय. नमामी गंगे हा कार्यक्रमच केंद्र शासनाचा आहे आणि सन्माननीय देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी नद्यांच्या पुनर्जीवनाचा कार्यक्रम हातात घेतला आहे, म्हणून राज्य त्या नेतृत्वाखाली काम करत आहे. तर एकोणऐंशी असे एस टी पी आहेत जे प्रस्तावित आणि त्याचं काम प्रगतीपथावर आहे.
आहे. तर दोन्ही पाणी टाकू.
त्यामुळे हे वर पन्नास टक्के पाणी ट्रीट करण्यात आहे आणि हे पन्नास टक्के उरलेलं ट्रीट करण्याचे प्रस्तावित योजना आहेत आणि ह्या पूर्ण करून जेव्हा ते ट्रीटेड पाणी रिसायकल होईल किंवा वापरलं जाईल तेव्हा हे प्रदूषण कमी करण्यामध्ये नक्कीच आपल्याला यश फायदा होत असतो.
आता आपण फक्त आहोत. पन्नास टक्के
त्यामुळे केंद्र शासनाला सोबत घेऊन, राज्य शासनाला सोबत घेऊनच हे काम आपण करू.
केंद्र शासना.
आपण सांगितलेल्या नद्यांच्या बाबतीत सुद्धा आम्ही सकारात्मक भूमिका घेऊ.